नमस्कार, सुप्रभात. मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. कार्तिक एकादशीनिमित्त पंढरपूर येथे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते सपत्नीक विठुरायाची शासकीय महापूजा पार पडली. यावेळी दर्शन रांगेतील पहिले मानाचे वारकरी दाम्पत्य नांदेडच्या हिमायतनगर तालुक्यातील पोटागावचे रामराव आणि सौ सुशीलाताई वालेगावकर उपमुख्यमंत्र्यांसोबत महापूजेत सहभागी झाले. मागील 20 वर्षापासून वारी करणाऱ्या दाम्पत्याचा मंदिर समितीच्या वतीने तुळशीची माळ घालून सत्कार करण्यात आला. यंदा पहिल्यांदा जिल्हा परिषद शाळेतील 2 विद्यार्थी महापूजेत सहभागी झाले होते. यावेळी शिंदे म्हणाले की आषाढी आणि कार्तिकी महापूजेत सहभागी झालेल्या मानाच्या वारकरी दाम्पत्यांना केवळ एका वर्षासाठी नव्हे तर कायमस्वरूपी ST प्रवास मोफत देण्याचा प्रयत्न केला जाईल. शिंदे यांनी विठ्ठल मंदिरातील ऊर्जा अनुभवत भावना व्यक्त केल्या. चौथ्यांदा महापूजा करण्याचा मान मिळाला, हे माझं भाग्य आहे. माझी सर्व पदं शाखा प्रमुख ते मुख्यमंत्री विठ्ठलामुळेच मिळाली. राज्यातील 7 महिन्यापासून सुरू असलेल्या पावसाचा उल्लेख करत शिंदे म्हणाले, बळीराजावरची संकटं दूर करून त्याच्या जीवनात सुख समृद्धी यावी हेच विठ्ठलाचरणी माझं मागणं आहे. संपूर्ण महाराष्ट्र आमचा परिवार आहे. यावेळी त्यांनी MTDCची जागा 30 वर्षासाठी मंदिराला देण्याचं आणि चंद्रभागा नदी प्रदूषण मुक्त करण्याचं आश्वासन Eknath Shinde यांनी यावेळी दिलं. पंढरपूर येथे आज कार्तिक एकादशीचा महासोहळा मोठ्या भक्तिभावात साजरा होत आहे. भल्या पहाटेपासून हजारो भाविकांचा महासागर पवित्र चंद्रभागा नदीच्या तीरावर स्नानासाठी लोटला आहे. कार्तिक एकादशीच्या या शुभप्रसंगी पवित्र स्नान करून भाविकांनी सोहळ्याची सुरुवात केली आहे. यंदा चंद्रभागा नदीत मुबलक पाणी असल्याने स्नानाचा आनंद भाविकांना मनसोक्त लुटता येत आहे. राज्यातील अतिवृष्टी आणि काही भागातील वाहतूक अडचणीमुळे मराठवाडा व विदर्भातील अनेक भाविकांना यात्रेला येणं शक्य झालं नाही. त्यामुळे यंदा कार्तिक एकादशीला साधारण 7.5 ते 8 लाख भाविक पंढरपूरमध्ये दाखल झाल्याचे प्रशासनाने सांगितले आहे. तरीही विठुरायाच्या दर्शनासाठी आणि कार्तिक उत्सवाच्या दिव्य वातावरणाचा अनुभव घेण्यासाठी आलेल्या भक्तांच्या जयघोषाने संपूर्ण पंढरपूर नगरी दुमदुमून गेली आहे. शनिवारी मुंबईत मोठं राजकीय शक्ती प्रदर्शन पाहायला मिळालं. महाविकास आघाडी आणि भाजप या दोन्ही गटांनी रस्त्यावर उतरून आपापली ताकद दाखवली. मतदार याद्यांमधील घोळ्याच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येत निवडणूक आयोगाविरोधात मोर्चा काढला, तर भाजपने या आंदोलनाला फेक नेरेटिव्ह म्हणत मूक आंदोलन केलं. भाजपने विरोधकांवर टीका करत म्हटलं की जिंकलो की लोकशाही आणि हरलो की मतचोरी हीच विरोधकांची भूमिका आहे. या मोर्चासाठी पोलिसांकडून परवानगी न मिळाल्यामुळे तो बेकायदेशीर सभा मानण्यात आला असून आयोजकांवर पोलीस आदेशांचं उल्लंघन केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पोलिसांनी यापूर्वी स्पष्ट केलं होतं की मराठा आंदोलनावेळी झालेल्या त्रासानंतर आणि उच्च न्यायालयाच्या नव्या मार्गदर्शक तत्वामुळे परवानगी देण्याबाबत ते सावध आहेत. या प्रकरणामुळे आता राजकीय वातावरण तापलं आहे आणि यापुढे या मोर्चावर व आयोजकांवर कोणती कायदेशीर कारवाई होते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. भाजपचे सुनील बागुल यांचे कट्टर समर्थक बाळासाहेब पाठक यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. सुनील बागुल यांचा पुतण्या अजय बागुल आणि मामा राजवडे यांच्यानंतर श्रमिक सेनेचे बाळासाहेब पाठकांवरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जमिनीवर बेकायदेशीरपणे कब्जा करून हत्यारांचा धाक दाखवून 57 लाख रुपयाची खंडणी उकळण्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बाळासाहेब पाठक, अजय बागुल आणि मामा राजवडे यांच्यासह इतर 12 ते 15 जणांवर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खंडणी उकळायच्या प्रकरणात बाळासाहेब पाठकसह इतर 12 ते 15 जणांचा पोलिसांकडून शोध सुरू असून मामा राजवडे आणि अजय बागुल हे दोघे गंगापूर येथील गोळीबार प्रकरणात न्यायालयीन कोठडीत आहे. कोंढव्यातील गणेश काळे या रिक्षा चालकाच्या हत्या प्रकरणात पोलिसांनी 4 आरोपींना अटक केली आहे. आंदेकर कोमकर टोळीयुद्धातून गणेश काळेची हत्या झाली असल्याची माहिती आहे. हत्या केल्यानंतरही चारही आरोपी पळून गेले होते. या चारपैकी एक आरोपी हा कृष्णा आंदेकरचा निकटवर्ती असल्याची माहिती आहे. गणेश काळे हा कोमकर गँगचा सदस्य असलेल्या समीर काळेचा भाऊ आहे. समीर काळे हा आयुष कोमकर हत्या प्रकरणात सध्या तुरुंगात आहे. त्यामुळेच गणेश काळेची हत्या करण्यात आली का याचा तपास आता पोलीस करत आहे. अटक करण्यात आलेल्या या 4 आरोपीपैकी एक आरोपी हा रील स्टार आहे. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात SIT गठीत करण्यात आली आहे. IPS अधिकारी तेजस्वी सातपुते यांच्या नेतृत्वाखाली SIT स्थापन करण्यात आली आहे. तसेच या प्रकरणात तात्काळ तपास सुरू करण्याचे आदेश या SITला देण्यात आले आहेत. फलटण प्रकरणात अनेक राजकीय नावांचा समावेश असल्याने त्याची SIT चौकशी करावी अशी मागणी विरोधकांनी सातत्याने लावून धरली. सातारा पोलिसांनी याची चौकशी केली तर त्यांच्यावर दबाव राहू शकतो, त्यामुळे SIT चौकशी करावी अशी मागणी करण्यात येत होती. त्यानंतर आता तेजस्वी सातपुते यांच्या नेतृत्वात तपास करण्यात येत आहे. आज अनेक भागात सकाळीच पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण झालं असून पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान झालं आहे. आजही भारतीय हवामान विभागाकडून पावसाचा मोठा इशारा देण्यात आला आहे. फक्त राज्यच नाही तर इतर देशातील काही भागात आज अतिमुसळधार पावसाचा अलर्ट जारी करण्यात आला आहे. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा कायम असल्यानं पुढील काही दिवसही पाऊस असण्याचे संकेत आहेत. कोकण, मध्य महाराष्ट्र, गुजरात, गोवा, पश्चिम बंगाल, सिक्कीम, बिहार या भागात पावसाचा अलर्ट आहे. कोकणासह मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात मुसळधार पाऊस होऊ शकतो. नंदुरबार, जळगाव, पुणे, नाशिक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.